मंडळी, मुंबईनंतर राज्यात सर्वाधिक चर्चेत राहिलेली निवडणूक म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची. या दोन्ही महापालिकांमध्ये निवडणुकीआधी आणि नंतर मोठी राजकीय उलथापालथ होताना दिसून येते. एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी असं म्हणत महापालिका निवडणुकीदरम्यान uddhav thackeray शिवसेना आणि राज ठाकरेंच्या मनसेची युती झाली. पण कल्याण डोंबिवलीमध्ये ही युती निकालानंतर 8च दिवसात फुटली. KDMC असो की BMC, दोन्हीकडे आपला महापौर बसवण्यासाठी शिंदे सेना पडद्यामागून हालचाली करते. त्यातच कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेच्या 5 नगरसेवकांनी शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा जाहीर केलाय. मनसेनं ठाकरे सेनेला गुलीगत धोका दिल्यानं राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली. स्वतः uddhav thackeray हा मोठा धक्का मानला जातोय. खासदार संजय राऊत यांनी मनसेच्या या निर्णयावर चांगलीच आगपाखड केल्याचं पाहायला मिळालं. दुसरीकडे मुंबई महापालिकेच्या राजकीय वर्तुळातून ठाकरे गटाला दुसरा धक्का बसलाय. नगरसेविका डॉक्टर sarita mhaske अचानक not reachable झाल्या. त्यामुळे त्या शिंदे सेनेच्या गळाला लागल्याची चर्चा रंगली. पण गुरुवारी मध्यरात्री त्या ठाकरे गटाच्या पुन्हा संपर्कात आल्या. ठाकरे सेनेचे सचिव तथा विधान परिषद आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या निवासस्थानी त्यांनी आपल्या पतीसह भेट घेतली. मुंबई आणि कल्याण डोंबिवलीमध्ये घडलेल्या या दोन्ही राजकीय घडामोडींनी बुधवारचा दिवस चांगलाच गाजला. निवडणुकीत मशाल हाती घेत विजयी झाल्या आणि लगेचच ठाकरेंची गद्दारी करणाऱ्या डॉक्टर sarita mhaske आहेत कोण याबद्दल बोललं जाऊ लागलं. त्यामुळे त्यांची पार्श्वभूमी नक्की आहे काय, त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं, अचानक गायब होण्यासंदर्भात त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. 21 जानेवारी म्हणजेच बुधवारी ठाकरेंच्या नगरसेविका sarita mhaske अचानक not reachable झाल्याच्या बातम्या धडकल्या. तर त्याची सुरुवात कशी झाली ते आधी समजून घेऊयात. मंडळी, महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर आता महापौर निवडीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. पण त्यापूर्वी महापालिकेत पक्षांच्या गटनेते पदाची नियुक्ती करावी लागते. मुंबई महापालिकेत शिवसेना ठाकरे गटाच्या गटनेतेपदी माजी महापौर तथा नगरसेविका किशोरी पेडणेकर यांची एकमतानं निवड करण्यात आली. यासाठी शिवसेना भवनात ठाकरेंच्या एकूण 65 नगरसेवकांची बैठक बोलावण्यात आली होती. पण या बैठकीसाठी नगरसेविका sarita mhaske अनुपस्थित राहिल्या. त्यानंतर ठाकरेंचे सगळे नगरसेवक कोकण भवनाला रवाना झाले. त्या ठिकाणी गटनेत्यासह नगरसेविकांची नोंदणी प्रक्रिया पार पडली. मुंबई महापालिकेतील ठाकरेंच्या गट नोंदणीसाठी 64 नगरसेवकच उपस्थित राहिले. यावेळी सुद्धा नगरसेविका sarita mhaske कुठेच दिसत नव्हत्या. त्यामुळे मुंबईतील ठाकरे गटाच्या पहिल्या नगरसेविका फुटल्या. शिंदे सेनेनं त्यांना गळाला लावलं, लवकरच त्या शिंदे सेनेत प्रवेश करणार अशा चर्चांनी जोर धरला होता. खरं तर ठाकरे सेनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून मंगळवारपासून म्हस्के यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात होता.
मात्र त्यांच्याशी संपर्क होत नव्हता. बुधवारी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या नातेवाईकांकडे, मित्रपरिवाराकडे सुद्धा चौकशी केली, पण doctor Sarita Mhaske completely not reachable झाल्या होत्या. त्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार दिलीप लांडे यांच्या संपर्कात असून आमदार लांडे यांच्याकडून त्यांना फोडण्याचा प्रयत्न केला जातोय असं बोललं जाऊ लागलं. याबद्दल गटनेत्या किशोरी पेडणेकर यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की कोकण भवनाला 65 पैकी एक नगरसेविका गैरहजर राहिल्याचं दिसतंय. मात्र हा घोडे बाजार आहे, याबाबत कठोर नियम आणला पाहिजे. गैरहजर राहिलेल्या नगरसेविकेवर कारवाईचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील. दरम्यान एकीकडे नगरसेविका mhaske यांनी पक्षाची साथ सोडल्यानं त्यांना अपात्र करण्याची कार्यवाही ठाकरे गटाकडून सुरू करण्यात आली, तर दुसरीकडे sarita mhaske आमच्या संपर्कात आहे, त्या कुठेही गेलेल्या नाहीयेत, त्यांनी त्यांची कौटुंबिक कारणं सांगितली आहेत असं स्पष्टीकरण anil parab यांनी दिलंय. तसंच पुढील एक महिन्यांपर्यंत कोकण विभागीय आयुक्तांकडे नोंदणी करण्यासाठी कायदेशीर वेळ आहे, त्यामुळे sarita mhaske यांची नोंदणी होईल. त्यांनी दिलेलं कारण आम्ही आयुक्तांना सांगितलंय. पुढील एक महिन्यात त्या आल्याच नाही तर त्यांच्यावर काय कारवाई करायची याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील असंही anil parab यांनी स्पष्ट केलंय. पण नगरसेविका sarita mhaske नेमक्या आहेत कुठे याबद्दलचा सस्पेन्स वाढतच चालला होता. शेवटी हा सस्पेन्स गुरुवारी रात्री 3 वाजता संपला. मातोश्रीचे विश्वासू असलेल्या आमदार मिलिंद नार्वेकरांनी ऑपरेशन टायगरच्या विरोधात ऑपरेशन मशाल ही मोहीम हाती घेतली. नगरसेविका mhaske यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता मध्यरात्री त्यांचा संपर्क झाला. त्यानंतर sarita mhaske आपल्या पतीसह मिलिंद नार्वेकर यांच्या निवासस्थानी पोहोचल्या. या भेटीचे फोटो देखील आता समोर आलेत. मिलिंद नार्वेकर यांच्याशी चर्चा झाल्यानंतर आता ते स्वतः mhaske यांना घेऊन मातोश्रीवर uddhav thackeray यांच्या भेटीसाठी जाणार असल्याचं कळतंय. त्यानंतर गट नोंदणीसाठी त्या कोकण भवनाला जाणार असल्याची सुद्धा माहिती समोर येते. पण ठाकरे सेनेकडून निवडून आल्यानंतर अचानक not reachable होण्यामागे आणि शिंदे गटाच्या संपर्कात असल्याच्या चर्चेमागे नक्की काय कारण होतं, त्या नक्की कुठे गायब होत्या याबाबत sarita mhaske यांनी बोलण्याचं टाळलं असून त्यांची पहिली प्रतिक्रिया अशी होती की हा सगळा प्रकार गैरसमजातून घडलाय. मी uddhav thackeray यांच्यासोबत होते आहे आणि कायम राहील. मी कोणत्याही परिस्थितीत ठाकरे गट सोडण्याचा विचार केला नव्हता असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना रात्री मिलिंद नार्वेकर यांच्याच निवासस्थानी ठेवण्यात आल्याची माहिती समोर येते. पण या सगळ्या गदारोळात चर्चेत आलेल्या sarita mhaske नक्की आहेत कोण, त्यांची पार्श्वभूमी नक्की काय आहे, या प्रश्नांची आता जोरदार चर्चा केली जाऊ लागली आहे. तर डॉक्टर sarita mhaske या चांदिवलीच्या संघर्ष नगरातील प्रभाग क्रमांक 157 मधून ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावर निवडून आल्यात. त्यांचे पती रवींद्र mhaske हे चांदिवलीमधील प्रसिद्ध डॉक्टर आहेत. डॉक्टर sarita mhaske यांनी त्यांच्या प्रभागातून काँग्रेसच्या तिकिटावर 2017 मध्ये पहिल्यांदा निवडणूक लढवली होती, पण त्यावेळी शिवसेनेच्या आकांक्षा शेट्टे यांच्याकडून त्यांचा अवघ्या 400 मतांनी पराभव झाला होता.
त्यानंतर mhaske यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मागील वर्षी त्यांनी भाजपलाही सोडचिठ्ठी देत शिंदेच्या शिवसेनेत एंट्री केली. धनुष्यबाणावर महापालिकेची निवडणूक लढायची यासाठी त्यांनी पूर्ण तयारी सुद्धा प्रभागात चालू केली होती. पण महायुतीच्या जागा वाटपात भाजपनं 157 प्रभाग आपल्याकडे ठेवला. भाजपकडून आकांक्षा शेट्टे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं sarita mhaske यांनी शिंदेच्या शिवसेनेची साथ सोडली. त्यांनी थेट मातोश्री गाठलं आणि uddhav thackeray यांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश करत उमेदवारी मिळवली. इतकंच काय, मशाल चिन्हावर sarita mhaske विजयी सुद्धा झाल्या. मागच्या पराभवाचा वचपा काढत त्यांनी भाजपच्या आकांक्षा शेट्टे यांचा पराभव केला. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर आणि ठाकरे सेना व मनसेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे sarita mhaske यांचा विजय सोपा झाला. पण निकालानंतर 5च दिवसात त्यांनी पलटी मारल्यानं कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा संताप वाढला. पक्षश्रेष्ठींनीही त्यांना अपात्र करण्याच्या हालचाली सुरू केल्या. त्यात मिलिंद नार्वेकर पक्षासाठी पुन्हा एकदा संकटमोचक म्हणून धावून आले आणि नगरसेविका डॉक्टर sarita mhaske पुन्हा ठाकरे सेनेत परतल्या. ठाकरेंची साथ सोडल्यानं त्यांच्यावर जी टीकेची झोड उठली होती ती काही प्रमाणात आता शांत झाल्याचं पाहायला मिळत आहे. ठाकरे सैनिकांच्या रोषातून मुक्त झाल्यानं mhaske यांनीही सुटकेचा निश्वास सोडला असेल असंच आता म्हणावं लागेल. बाकी कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेचा शिंदे सेनेला पाठिंबा असेल की इतर पक्षांचे नगरसेवक फोडण्याचे राजकारण असेल, सत्ता संघर्षासाठी ह्या ज्या घडामोडी पाहायला मिळत आहेत त्यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.